नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपण घेऊन येत आहोत की एक नवीन व्हिडिओ नवीन विद्यार्थ्यांसाठी खास असा. या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत आपण, तर अभ्यासक्रम जो की विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाचा, म्हणजे आपण हळूहळू एका एका विषयाचा अभ्यासक्रम पाहत जाणार आहोत. तर प्रथम पाहणार आहोत विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम पार्ट फर्स्ट, म्हणजेच की भाग 1, की जो तुमचा 11वी आणि 12वी साठी आणि नंतर जेई आणि नीट साठी तुमचा काय करणार आहे, पाया मजबूत करणार आहे असा विषय, ज्या विषयाला अनुसरून नंतर तुमच्या ह्या फाउंडेशन वरती काय असणार आहे, तुमच्या 11वी 12वीचा मजला बांधला जाणार आहे. तर प्रथम पाहणार आहोत 10वीचा स्टेट बोर्डचा आपला काय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1. तर ह्या भाग 1 या विषयामध्ये काय आहे, तर आपण पहिले पाहणार आहोत की आपल्याला किती चॅप्टर आहेत. तर मुलांनो, या 10वीच्या भाग 1 मध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान मध्ये आहेत चॅप्टर 10, 1 पासून 10 पर्यंत चॅप्टर दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काही केमिस्ट्रीचे चॅप्टर आहेत, काही फिजिक्सचे चॅप्टर आहेत. म्हणजे केमिस्ट्री म्हणजे रसायनशास्त्र आपण ज्याला म्हणतो, फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्र ज्याला म्हणतो, आणि हे दोन विषयाचे दिलेले आहेत. आणि नंतर काय दिलेलं त्यांनी, अवकाश मोहीम दिलेली आहे. तर प्रथम पाहूया गुरुत्वाकर्षण. हा जो चॅप्टर आहे तो फिजिक्स रिलेटेड आहे. आता मी तुम्हाला सांगत बसणार नाहीये की हा चॅप्टर कोणता फिजिक्सचा आहे, हा केमिस्ट्रीचा आहे, असं नाही. आता हा काय की पार्ट फर्स्टचा, कारण ते तुम्हाला नंतर 11वी 12वीला डिटेलमध्ये आहे. आपल्याला जे 10वीला आहे त्या 10वीच्या अनुषंगाने आपण काय करणार आहोत, हे सिलेबस पाहणार आहोत, सिलेबसची ओळख करून घेणार आहोत. सोप्या भाषेमध्ये सांगायचं तर काय, जो की आपला अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाची काय करणार आहोत आपण, ओळख करून घेणार आहोत. तर पहा की आपल्या स्टेट बोर्डच्या बुकमध्ये किंवा पुस्तकामध्ये काय केलेलं आहे की अनुक्रमणिका दिलेली आहे. अनुक्रमणिकेमध्ये काय केलेलं आहे त्यांनी, पाठाचे नाव आणि ते पृष्ठ क्रमांक दिलेला आहे की ज्या तिथे तुमचा तो धडा किंवा चॅप्टर काय होईल, सुरू होईल आणि तिथे संपेल ते खाली. तर पहा, पहिला चॅप्टर आहे गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षण मध्ये काय असणार, गुरुत्वाकर्षण बल, त्याच्याविषयीचे ऐतिहासिक पुरावे काय, कोणत्या शास्त्रज्ञांनी त्याच्यावर काय काम केलं आणि गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव कसा होतो, ह्या गोष्टी याच्यामध्ये असणार आहेत. पुढचा आहे मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण. मूलद्रव्याचा जो टेबल असतो, आपण पिरियॉडिक टेबल ज्याला म्हणतो, त्याच्याविषयीचे डिटेल्स त्याच्यामध्ये असणार आहेत. पुढे पहा, रासायनिक अभिक्रिया व समीकरणे, म्हणजे ज्याला केमिकल रिएक्शन्स म्हणतो त्या रासायनिक अभिक्रिया आणि त्याचे समीकरण कसे असणार आहेत, त्याचे वेगवेगळे प्रकार कोणते वगैरे. विद्युत धारेचे परिणाम, उष्णता, त्याच्यानंतर आहे प्रकाशाचे अपवर्तन. तर हे जे काय आहे की ह्याच्यामध्ये विद्युत धारेचे परिणाम काय असणार आहेत, उष्णता काय म्हणजे काय, किंवा उष्णतेचा उपयोग कसा होतो, या गोष्टी त्याच्यामध्ये येतील. त्याचबरोबर काय प्रकाशाचे अपवर्तन आहे, भिंग व त्याचे उपयोग. आता जो माझा चष्मा आहे हा एक प्रकारचा भिंग आहे, मग त्याचे उपयोग कसे असतात, मला लांबचं दिसत नाही त्यावेळेस कोणता चष्मा, जवळचं दिसत नाही त्यावेळेस कोणता चष्मा, अशा आणि त्याच्याविषयीची काही गणित असणार आहेत, बरोबर. धातू विज्ञान आहे, कार्बनी संयुग आणि अवकाश मोहीम. तर आपण काय करू, एक एक करून आता गुरुत्वाकर्षण चॅप्टर मध्ये किंवा त्या धड्यामध्ये काय असणार आहे, तर पहा गुरुत्वाकर्षण मध्ये आपण काय शिकणार आहोत, तर एक आहे गुरुत्वाकर्षण म्हणजे काय, बरोबर, त्या गुरुत्वाकर्षणचे वेगवेगळे समीकरण असणार आहेत. त्यानंतर केपलरचे नियम, केपलरने 3 नियम दिलेले आहेत, त्याच्यातल्या अभ्यासाला आपल्याला नियम दिलेले आहेत. मग केपलरचे नियम कशाविषयी होते, त्याच्याबद्दल केपलरच्या नियमाचे समीकरण काय आहेत, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. नंतर आहे पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण, म्हणजे पृथ्वीचं गुरुत्वीय त्वरण किती, ते कोणत्या अक्षराने दाखवलं जातं आणि त्याची व्हॅल्यू किती, म्हणजे त्याचे मूल्य किती आहे, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये येतील. त्यानंतर मुक्तिवेग, बरोबर, म्हणजे आपण त्याला एस्केप व्हेलॉसिटी म्हणतो, तो मुक्तिवेग किती असतो, तो कसा कॅल्क्युलेट केला जातो आणि तो कसा काढला जातो, ह्या गोष्टी ह्याच्यात पाहणार आहोत. पुढचं येतं वर्तुळाकार गती आणि अभिकेंद्री बल, ह्या दोन्ही गती, ह्या गतीचा आणि अभिकेंद्री बलाचा कॅल्क्युलेशन कसं केलं जातं, त्याचे प्रकार कसे असतात, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये येतील. त्याचबरोबर न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत, युनिव्हर्सल लॉ न्यूटनचा, त्याच्यामध्ये कोणी चॅलेंज करू शकलेला नाही असा जो नियम आहे. आणि मुक्त पतन ज्याला आपण फ्री फॉल म्हणतो, हा, तर ह्या गोष्टी काय येणार आहेत आपल्या गुरुत्वाकर्षण ह्या चॅप्टरमध्ये येणार आहेत. त्याच्यानंतर जो आपला दुसरा पाठ आहे किंवा दुसरा धडा किंवा दुसरा चॅप्टर जो आहे तो आहे मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण. ह्याच्यामध्ये ना 5 पॉईंट आहेत, 5 पॉईंट मध्ये पूर्ण चॅप्टर काय आहे किंवा हा आहे तो संपवलेला आहे. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट येतो मूलद्रव्य व मूलद्रव्यांचे वर्गीकरण. एक प्रश्न पडतो की तुम्हाला मूलद्रव्य म्हणजे काय, मग आणि मूलद्रव्याचं वर्गीकरण वेगवेगळ्या प्रकारे कसं केलं जातं, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये आपण शिकणार आहोत. पुढे आहे न्यूलंडच्या अष्टकांचा नियम, न्यूलंडचे जे अष्टक आहेत त्यांचा नियम आपण ह्याच्यामध्ये शिकणार आहोत. पुढे आधुनिक आवर्त सारणी, मग ते कोणी तयार केली, कशी तयार केली, मग त्याच्याविषयी अनुक्रमांक वापरला का अनुभारांक वापरला, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये येणार आहेत. पुढे डोबेरायनरची त्रिके असतील आणि मेंडेलिव्हची आवर्त सारणी. तर ह्या गोष्टी ह्या धड्यामध्ये आपल्याला काय करायचं, कंप्लीट करून घ्यायच्या आहेत, पूर्णतः शिकून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतरचा जो तिसरा धडा आहे, दुसरा तिसरा चॅप्टर आहे तो आहे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे. जी रासायनिक अभिक्रिया आहे त्याच्याविषयीची गोष्टी आपण ह्याच्यात पाहणार. आता रासायनिक अभिक्रिया म्हणजे की पाणी तयार होताना एक रासायनिक अभिक्रिया घडते, किंवा मीठ तयार होताना Na plus Cl, NaCl2 काय असेल ते तयार होणार, किंवा सॉरी NaCl तयार होणार. ही ज्या अशा गोष्टी आहेत तर त्या रासायनिक अभिक्रिया असतात. मग रासायनिक अभिक्रिया संतुलित करणे, ती रासायनिक अभिक्रिया संतुलित करण्यासाठी म्हणजे एका हायड्रोजन बरोबर ऑक्सिजनचे किती रेणू जातात, अणू जातात, मग त्याचा रेणू कसा तयार होतो, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये पाहणार. कारण दोन अणू एकत्र आले का एक रेणू काय होतो, तयार होतो, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये पाहणार. मग किती अणू एकत्र आल्यावर किती इकडचे दुसऱ्या पदार्थाचे किती अणू एकत्र आले पाहिजेत, ह्या गोष्टी ह्या ज्या आहेत त्याला आपण काय म्हणतो की रासायनिक अभिक्रिया काय करणे, संतुलित करणे. रासायनिक अभिक्रियांच्या लेखनाचे नियम म्हणजे उजवीकडून डावीकडे लिहायची का डावीकडून उजवीकडे लिहायची, मग डावीकडे काय घ्यायचं, उजवीकडे काय घ्यायचं, जे अभिक्रियाकारक आहेत ते कुठे घ्यायचे, नंतर तयार होणारा त्यांचा जो प्रोडक्ट आहे तो कोणीकडे घ्यायचा, बाण कुठे दाखवायचा, मग त्याच्यातून उष्णता रिलीज होते का, का उष्णता घेतली जाते, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. आणि रासायनिक अभिक्रियांचे प्रकार पाहणार आहोत. अभिक्रियामध्ये काय की एकतर त्या नवीन एखादा जुना एखादा <clears throat> मूलद्रव्य आहे ते दुसऱ्या त्या एखाद्या पदार्थामधल्या मूलद्रव्याला रिप्लेस करतंय का, त्याला सबस्टिट्यूट करतंय किंवा ते नवीनच एखादं मूलद्रव्य तयार होतंय, ह्या ज्या गोष्टी आहेत हे या धड्यामध्ये काय करणार आहोत आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर आहे विद्युत धारेचे परिणाम. परिणाम काय होतात विद्युत धारेचे, विद्युत धारा कुठे कुठे वापरली जाते, कशी वापरली जाते, विद्युत धारा कॅल्क्युलेट कशी केली जाते, म्हणजे त्याची गणना कशी केली जाते, ह्या गोष्टी आहेत. पहा, विद्युत परिपथामध्ये ऊर्जेचे स्थानांतर म्हणजे एखाद्या, आता आपण हा बोर्ड मधले लाईट चालू केली, मग ह्या बोर्ड मध्ये लाईट कशी आली, ते लाईटचं स्थानांतरण कसं झालं, ह्या अशा ज्या गोष्टी आहेत त्या विद्युत धारेविषयी आपण पाहणार आहोत. नंतर विद्युत धारेचे औष्णिक परिणाम. आपण पहा, घरी हीटर वापरतो किंवा शेगडी वापरतो, जी शेगडी आहे तिची तार लाल होते, मग ती लाल तार कशी होते, मग त्याच्यामध्ये रोध कसा वापरला जातो, विद्युत धारा कशी वाहते, मग त्याचं विभवांतर कसं होतं, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्याच्यामध्ये येणार. आणि विद्युत धारेचे चुंबकीय परिणाम. आपल्या घरी पहा किंवा शेतामध्ये जर गेलात तुम्ही तर शेतामध्ये आपल्या मोटर असते पाण्याची, मग त्याच्यामध्ये काय असतं तर ते तांब्याची तार वेगवेगळ्या प्रकारे वेढे टाकून तयार केलेली असते आणि त्याच्यातनं काय करत होतं विद्युत चुंबकीय बल तयार केलं जातं आणि ते पाणी खालून वरती आणलं जातं. ते परिणाम कसे आहेत ते डिटेल ह्या चॅप्टरमध्ये, विद्युत धारेचे परिणाम या चॅप्टरमध्ये आपण पाहणार आहोत. नंतर पुढचा जो धडा आहे पाचवा, तो आहे उष्णता. पहा, उष्णता, अप्रकट उष्मा म्हणजे काय ह्या गोष्टी आपण त्या धड्यामध्ये येतील. त्याचबरोबर पाण्याचे असंगत आचरण म्हणजे की पाणी कोणत्या डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला म्हणजे तापमानाला कसं वागतं, 4 डिग्री सेल्सिअसच्या अगोदर कसं वागतं, 4 डिग्री सेल्सिअसच्या नंतर कसं पाण्याचं आचरण होतं, ह्या गोष्टी पाहणार आणि 4 डिग्री सेल्सिअसला कसं आचरण असतं पाण्याचं, ह्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर विशिष्ट उष्मधारकता म्हणजे काय, पहा पाणी जर सहज तुम्ही तापवलं तर ते 100 डिग्री सेल्सिअसला उकळेल, पण त्याच्यामध्ये जर मीठ टाकून हे केलं तर ते कधी उकळेल ते बघा तुम्ही, त्याला जरा थोडासा वेळ लागेल. पण तेच पाणी जर आपण काय केलं की कुकरमध्ये टाकलं तर ते कधी उकळेल, कारण ते दाबाखाली असतं. मग त्याचे वेगवेगळे गोष्टी आहेत. पण नंतर पुनर्हिमायन, पहा की बर्फ घ्यायचा, बर्फाच्या मध्ये काहीतरी तार वगैरे हे करून हे करायचं आणि दाबायचं फक्त, तर ते बर्फ परत जोडला जातो. ह्या अशा ज्या गोष्टी आहेत त्या ह्या उष्णता ह्या चॅप्टरमध्ये आपण पाहणार आहोत. नंतर दवबिंदू तापमान आणि आर्द्रता. दवबिंदू म्हणजे काय, तापमान म्हणजे काय आणि आर्द्रता म्हणजे काय. आर्द्रता वातावरण आपण म्हणतो पहा, आज वातावरण जरा आर्द्र आहे किंवा ह्युमिडिटी वाढली, असं जनरल काय म्हणतो आपण, ह्युमिडिटी वाढली वातावरणातली, तर काय होतं, आर्द्रता वाढलेली असते. मग आर्द्रता म्हणजे काय, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या ह्या आपण पाचव्या धड्यामध्ये किंवा पाचव्या चॅप्टरमध्ये येणार आहेत. त्याच्यानंतरचा जो धडा आहे तो आहे प्रकाशाचे अपवर्तन. प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे काय हा पहिला प्रश्न तुम्हाला पडला असेल, त्याचंही सोल्युशन इथं असणार आहे. त्यानंतर अपवर्तनांक म्हणजे काय, म्हणजे एखाद्या माध्यमातून तो प्रकाश किरण जाताना त्याचं डेव्हिएशन किती होतं किंवा तो किती कोणामध्ये वळतोय हे आपण ह्या ठिकाणी पाहणार. आणि अपवर्तनाचे नियम आहेत, ते नियम आहेत अपवर्तनाचे, त्या ह्या ठिकाणी दिलेले आहेत ह्या धड्यामध्ये. आणि प्रकाशाचे अपस्करण, अपस्करण म्हणजे माहिती आहे तुम्हाला की प्रकाश वेगवेगळ्या रंगामध्ये काय होणे, विखुरणे, त्याला गोष्टीला आपण काय म्हणतो, प्रकाशाचे अपस्करण असं म्हणतो. त्याच्यानंतर पहा, आता हे दोन चॅप्टर एका रिलेटेड एक आहे, प्रकाश आणि प्रकाशाच्या नंतर प्रकाशाचा अभ्यास झाल्यानंतरच त्यांनी भिंग दिले, अगोदर भिंग दिले का नाही? कारण तुम्हाला प्रकाश म्हणजे काय, प्रकाशाचं डेव्हिएशन कसं होतं, म्हणजे आपण बघितलं का प्रकाशाचं काय होतं, पाहिलं होतं की आपण अपवर्तनांक आणि अपवर्तनाचे नियम पाहिले होते. मग त्याच्यानंतरच त्यांनी सांगितलं की काय भिंग, कारण भिंगामध्ये प्रकाशाचं अपवर्तन वगैरे ह्या गोष्टी येतात, म्हणून अगोदर तुम्हाला प्रकाश शिकवला यांनी. आणि जे किती अभ्यासपूर्ण रीतीने सिलेबस किंवा तुमचा अभ्यासक्रम फ्रेम केलेला असतो हे पहा. पहा मग भिंग म्हणजे काय, चिन्ह संकेत प्लस, आपण म्हणतो पहा माझा चष्मा मायनस आहे, माझा प्लस आहे, मला दूरचं दिसत नाही, मला जवळचं दिसत नाही, मला जरा भिंगाचा चष्मा आहे, असं वेगवेगळे प्रकार असतात. पहा तुम्ही जर म्हाताऱ्या लोकांचा चष्मा पाहिला तर तो जाड अशा भिंगाचा असतो, ते म्हणतात मला जवळचं दिसत नाही, 40 लागली, 40 वयानंतर लागते. पण गावाकडे काही ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं तुम्ही काय म्हणतात 40 लागली, बरोबर. तर असं असतं. तर ते भिंगाचे वेगवेगळे प्रकार आहेत, ते पाहणार आहोत आपण. तेच दृष्टीदोष वगैरे आहेत त्याच्यात उपाय. आता मला जर लांबचं दिसत नाही तर मी कोणत्या प्रकारचा चष्मा वापरणार, मला जवळचं दिसत नाही तर मी कोणत्या प्रकारचा चष्मा वापरणार, किंवा माझ्या जे डोळ्याचा आकारच जरा वेगळा झालेला असेल तर कोणत्या प्रकारचा चष्मा वापरणार, ह्या ज्या गोष्टी आहेत ते ह्या चॅप्टरमध्ये येतात. नंतर अपवर्तित किरणांचा रेखन कसं केलं जातं, बरोबर, त्याचे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन आपल्याला असणार आहे. मानवी डोळा व भिंगाचे कार्य. आता मानवी डोळा जो आहे आपला, समजा हा माझा डोळा आहे, मग त्याचं कार्य काय करतो, तो कसा बघतो, त्याचे फोकल लेंथ किती असते, बरोबर, आणि तो वेगवेगळे प्रकार कसं कार्य करतो आणि तो कोणत्या भिंगाचं कार्य करतो किंवा वेगवेगळे भिंग आहेत ते भिंग कशा प्रकारे कार्य करतात हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि भिंगाचे वेगवेगळे उपयोग आहेत. दुर्बीण असेल, आपला आता सध्या जो व्हिडिओ शूट होतोय त्याच्यामध्ये त्या कॅमेऱ्याला लावलेली लेन्स असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे भिंग आहेत त्या भिंगाचा उपयोग आपण दैनंदिन जीवनामध्ये कसा करून घेतो हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर धातू विज्ञान आहे पहा, मेटल, धातू, धातू विज्ञानामध्ये काय असणार आहे आता पहा की धातूंचे भौतिक गुणधर्म. भौतिक म्हणजे काय, जे आपण डोळ्याने पाहू शकतो असे गुणधर्म, बरोबर. धातू काय आहे, द्रव आहे, स्थायू आहे का वायू आहे. मोस्ट ऑफ the धातू काय असतात, स्थायू रूपामध्ये असतात. मग हे त्या धातूचे वेगवेगळे गुणधर्म आहेत, तन्यता वगैरे हे गुणधर्म आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत डिटेल्स मध्ये. धातूंचे रासायनिक गुणधर्म पहा, लोखंडाचा जर गोष्ट ठेवली तर ती काय होते, गंजते. मग ती का गंजते, मग ते रासायनिक गुणधर्म त्याचे काय असतात, वेगवेगळे असतात. नंतर अधातूंचे रासायनिक गुणधर्म, आता धातूचे पाहतोय म्हणल्यावर अधातूंचे पण रासायनिक गुणधर्म आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. त्याचबरोबर धातू विज्ञान त्याच्यातल्या विविध संकल्पना आहेत, त्या विविध संकल्पना या चॅप्टरमध्ये किंवा ह्या धड्यामध्ये काय होणार आहेत, कव्हर करून घेतल्या जाणार आहेत, तुम्हाला शिकवल्या जाणार आहेत.
नंतर अधातूंचे भौतिक गुणधर्म पहा. धातूंचे भौतिक गुणधर्म पाहिले होते, मग आता अधातूंचे पण भौतिक गुणधर्म पाहणार आहोत. इथे काय पाहिलं होतं? धातूंचे रासायनिक गुणधर्म पाहिलं होतं. मग खाली लगेच आपण काय पाहिलं? अधातूंचे रासायनिक गुणधर्म. म्हणजे धातू आणि अधातू म्हणजे काय, धातूचे गुणधर्म कोणते, अधातूचे गुणधर्म काय, धातू कोणाला म्हणायचं, अधातू कोणाला म्हणायचं, त्यांचे वेगवेगळे गुणधर्म, रासायनिक गुणधर्म, भौतिक गुणधर्म ह्या चॅप्टर मध्ये आपण पाहणार. आणि धातूंची अभिक्रियाशीलता श्रेणी कशी असणार आहेत, तर एक चार्ट असणार आहे किंवा टेबल असणार आहे, त्याच्यामध्ये त्याची श्रेणी दिलेल्या असणार आहेत. पुढे आहे आयनिक संयुगे, म्हणजे आयन कसे तयार होतो, इलेक्ट्रॉन दिल्यानंतर कसा तयार होतो, मग त्याच्यावर प्लस चिन्ह किंवा अधिकचं चिन्ह असतं ते कधी येतं आणि निगेटिव्ह चिन्ह कधी येतं, ह्या गोष्टी इथं पाहणार आहोत. तर ही झाले आणि हे आयनिक संयुगे वगैरे कसे तयार होतात हे पाहणार आहोत. पुढचा जो आहे धडा तो आहे कार्बनी संयुगे, बरोबर. आता पहा इथं काय पाहिलं आपण की आयनिक संयुगे पाहिलं, बरोबर, की ह्याला रिलेट करून त्यांनी काय केलेलं की पुढचा चॅप्टर चालू केला की कार्बनी संयुगे. म्हणजे अगोदर तुम्हाला काय शिकवलं, संयुगे शिकवले आणि नंतर मग कार्बनी संयुगे स्पेसिफिक अभ्यास करायला हे पाठवलं, कारण निसर्गामध्ये सर्वात जास्त प्रमाणात आढळणारी ही संयुगे आहेत, म्हणजेच कार्बनी संयुगे आहेत. तर कार्बनी संयुगामधील बंध कोणकोणते असतात, म्हणजे हातला कार्बन असेल आणि हा हायड्रोजन असेल, हा तयार होताना हा इथला जो बंध तयार होणार आहे तो कोणत्या प्रकारचा असणार आहे, तो एकेरी बंध आहे का दुहेरी आहे का तिहेरी आहे. मग जसा जसा आपण तो एखादा संयोग घेणार आहोत त्या संयोगामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ते असणार आहे, बरोबर. पुढे हायड्रोकार्बन, मग हायड्रोकार्बन कशाला म्हणायचं, म्हणजे थोडक्यात कसं असतं की कार्बन आणि हायड्रोजन जर असेल एखाद्या कंपाऊंडमध्ये किंवा एखाद्या संयुगामध्ये तर त्याला हायड्रोकार्बन म्हणलं जातं. मग त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, एकेरी बंधवाले, दुहेरी बंधवाले, तिहेरी बंधवाले, बरोबर, तर असे आहेत. त्याचबरोबर क्रियात्मक गट व समजातीय श्रेणी. क्रियात्मक गट म्हणजे कसं की मी तुम्हाला म्हणलो अल्कोहोल, अल्कोहोल मध्ये काय येणार, OH येणार, किटोन मध्ये वेगळा येणार, बरोबर, प्रोपिलिन मध्ये वेगळा येणार, असे जे वेगवेगळे प्रकारचे क्रियात्मक गट आहेत ते येणार आहेत. त्याचबरोबर कार्बनी संयुगाचे रासायनिक गुणधर्म कोणते, जे कार्बनी संयुगे आपण तयार करून करणार आहोत किंवा निसर्गात तयार आहेत, मग त्याचे काय आहे तर कार्बनी संयुगाचे रासायनिक गुणधर्म आपण पाहणार आहोत. नंतर कार्बन, कार्बन म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, कोळसा थोडक्यात लक्षात ठेवायचं. जनरल स्टेटमेंट मध्ये काय लक्षात ठेवायचं की कोळसा म्हणजे कार्बन, बरोबर. तर कार्बन एक आगळे वेगळे मूलद्रव्य आहे असं का म्हणले हेही त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी खूप सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. नंतर कार्बनी संयुगाचे नामकरण कसं केलं जातं, आता इथं पहा की क्रियात्मक गट असतात, बरोबर. त्या क्रियात्मक गटावर अवलंबूनच काय केलं जातं, नामकरण वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं. तुम्हाला मी सांगितलं होतं ऑक्सिजन मध्ये काय समजा OH असेल किंवा CHO असेल, हा सॉरी ऑक्सिजन म्हणण्यापेक्षा वेगवेगळ्या कंपाऊंड मध्ये ते वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं. नंतर महारेणू व बहुवारिके. बहुवारिके आपण म्हणतो की पॉलिमर म्हणतो. प्लास्टिक हे पॉलिमर आहे. प्लास्टिक काय आहे? पॉलिमर. त्याला मराठीमध्ये काय म्हणतात? बहुवारिके म्हणलं जातं. आणि हे आहे महारेणू. तर ह्यांचा अभ्यास आपण कार्बनी संयुगामध्ये करणार आहोत. आणि आपला जो लास्टचा या सिरीज मधला म्हणजे की आपला विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1च्या सिरीज मधला हा लास्टचा चॅप्टर आहे, तो आहे अवकाश मोहीम. अवकाश मोहिमेमध्ये पहा, अवकाश मोहीम म्हणजे काय? अवकाश म्हणजे माहिती आहे आपल्याला, वरती जायचं ढगामध्ये असं नाही. तर अवकाश म्हणजे फक्त एक ठरलेले त्यांचे रेंज असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या रेंज आहेत की 2000च्या वरची, 2000 ते 6000 ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेंज आहेत. त्या रेंजमध्ये आपण ज्या अभ्यास करण्यासाठी सॅटेलाइट किंवा उपग्रह ज्याला म्हणतो आपण ते पाठवणे, मग किंवा मानवी गोष्टी पाठवणे, म्हणजे माणसं पण पाठवले जातात, चंद्रावर वगैरे पाठवलेले होतं, तुम्ही पाहिलं होतं 2000च्या आसपास आपल्या स्वर्गीय कल्पना चावला पण गेलेल्या होत्या, पण त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता त्या मिशनमध्ये. तर त्या गोष्टी आहेत, त्या अवकाश मोहिमा असतात. आपण म्हणजे आम्ही ते ऐकलेलं आहे. आता पण आपण अमेरिकेचे ते पहा की श्रीमती सुनीता विल्यम्स वगैरे त्या अडकल्या होत्या, अमेरिकेनं त्यांना स्पेस क्रू पाठवून ते रिटर्न घेऊन आले वगैरे ते. तर त्या असतात, त्या अवकाश मोहिमा असतात. त्या अवकाश मोहिमांची माहिती आपण इथे घेणार आहोत. कृत्रिम उपग्रहांचे वर्गीकरण कसं केलं जातं, कोणत्या पद्धतीने केलं जातं आणि कोणत्या घटकावरती केलं जातं हे ह्याच्यामध्ये असणार आहे. उपग्रह प्रक्षेपक म्हणजे एखादं सॅटेलाइट लावायचा, उपग्रहावरती लावायचा, पण त्या उपग्रहाला खालून काहीतरी रॉकेट पाहिजे. जे रॉकेट असतं त्याला प्रक्षेपक म्हणलं जातं. मग त्या प्रक्षेपकाचे आपण क्लासिफिकेशन वगैरे पाहणार, कुठं तयार करतात, कसे तयार करतात, हा त्याच्याविषयीचं संशोधन कसं चालतं, त्याच्या संस्था कोणत्या, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील. नंतर कृत्रिम उपग्रह. आता पहा की आपण म्हणलं की चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे, तो म्हणतात हो बरोबर आहे सर, पण हा झाला नॅचरली म्हणजे नैसर्गिक उपग्रह झाला. पण कृत्रिमरित्या आपण आपल्या अभ्यासासाठी तयार करून जे उपग्रह पाठवतो अवकाशामध्ये ते कृत्रिम उपग्रह झाला. आपण आज बसून किंवा तुम्ही आता मला जे ऐकताय ते कुठून तरी सॅटेलाइटद्वारे डाटा ट्रान्समिशन होऊन किंवा त्या डाटाचं संवहन होऊन काय होतंय तर त्या गोष्टी तुम्हाला ऐकायला भेटता येतं. कृत्रिम उपग्रहांच्या भ्रमण कक्षा म्हणजे पृथ्वीभोवती फिरताना त्या उपग्रहांच्या भ्रमण कक्षा कशा आहेत, त्या कक्षांचे वेगवेगळे प्रकार आहेत, मग ते कोणते प्रकार आहेत, तर त्या गोष्टी आहेत ते त्या पॉइंटमध्ये आपण कव्हर करणार आहोत. नंतर पृथ्वीपासून दूर गेलेल्या अवकाश मोहिमा, पहा पृथ्वीपासून दूर गेलेल्या अवकाश मोहिमा या गोष्टी ह्याच्या ठिकाणी काय करणार आहोत आपण, अभ्यास करणार आहोत. तर अशा प्रकारे काय पाहिलं आपण, जो 10वीचा भाग 1 आहे विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा, त्याच्यामध्ये काय पाहिलं तर 10 चॅप्टर पाहिले. आणि ह्या 10 चॅप्टर मध्ये काय पाहिलं तर आपण पूर्ण सिलेबस पाहिलेला आहे की आपल्याला समजा अवकाश मोहीम असेल त्याच्यामध्ये काय शिकणार आपण, बरोबर. नंतर कार्बनी संयुग असेल त्याच्यामध्ये काय पाहणार आपण, धातू विज्ञानामध्ये काय पाहणार आहोत, किंवा त्या सिलेबस काय आहे आणि आपल्या परीक्षा महामंडळानं तो सिलेबस कसा फ्रेम केलेला आहे. आणि हे पॉइंट आपल्याला काय दहावीला जास्तीत जास्त मार्क्स घेण्यासाठी आणि नीट आणि JEE चा आपला पाया मजबूत करण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. तर हे जे अभ्यास करताना आपण प्रत्येक पॉइंटचं मुद्देसूदपणे आणि डिटेलमध्ये काय करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. सुरुवातीचा पॉईंट पाहिला होता आपण गुरुत्वाकर्षण, ही पाहिले होते काय आपण इंडेक्स पाहिले होते. इंडेक्स मध्ये आपले 10 चॅप्टर दिलेले आहेत आणि 10 चॅप्टर आपण काय करणार आहोत, खूप मुद्देसूदपणे काय करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. आणि याच विषयीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण युट्यूब वरती अपलोड करत जाणार आहोत. जास्तीत जास्त माहितीसाठी चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.